सप्टेंबर एकोणीसशे तेरानवे किल्लारी गाव गाढ झोपेत होतं. मध्यरात्री तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी अचानक पृथ्वी थरारली. मात्र त्या रात्री पृथ्वीच्या कुशीत काहीतरी हललं. अचानक भूकंपाचा जबरदस्त धक्का. भिंती कोसळल्या, झोपलेली माणसं मातीखाली दबली आणि गावाच्या हवेत मदतीच्या ओरडांचा आवाज घुमला. सकाळी सूर्य उगवलं, पण जीवन नाही. रस्ते रिकामे, गरम खरकडून पडलेली आणि क्षणभरात घरांच्या भिंती कोसळू लागल्या. आई मुलाला कवटाळून धावत होती. कुठे सुरक्षित स्थान नव्हतं. धुळीचा ढग, किंचाळण्याचा आवाज आणि सगळीकडे तुटून पडलेली घर. पहाट झाली, पण सूर्यप्रकाशातही अंधारच होता. गाव, घरम, स्वप्न सगळं मातीच्या ढिगाऱ्याखाली दडलं होतं. हजारो जीव गेले, हजारो हृदय मोडली. पण या वेदनेतून परत माया आणि मानवतेचा हात पुढे आला. सेना, डॉक्टर, स्वयंसेवक सगळे जीव वाचविण्याची धावले. किल्लारी भूकंपाने केवळ भूमी नाही, तर इतिहास हादरवला. त्याच्या डोळ्यात अश्रू नव्हते, फक्त प्रश्न. आणि तिथेच त्या कोसळलेल्या मातीमध्ये भूकंपाने शरीर मोडली, पण वेदनांना आवाज दिला. पण या.